रोटरी क्लब ऑफ ठाणे ऍमेगोज आणि समर्थ भारत व्यासपीठ आयोजित तसंच आई फाउंडेशन आणि शिवभक्त प्रतिष्ठान या संस्थांच्या संयुक्त दिनांक सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे स्वच्छ सागर सुंदर सागर हा एक आगळा वेगळा उपक्रम सकाळी सव्वा सात ते सव्वा नऊ वाजेपर्यंत गायमुख चौपाटी येथे निमंत्रक रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमेगोज अध्यक्ष श्री संजय की कोयंडे मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि गायमुक्टी स्वच्छ करूया नमस्कार गेल्या काही वर्षांमध्ये सुंदर दिसणं रुबाबदार दिसणं हँडसम दिसणं या सगळ्याला अनन्य साधारण अशा प्रकारचं सा महत्त्व प्राप्त झालं आणि त्यातूनच मग आपल्यापैकी प्रत्येकजण आपल्या दिसण्याची आपल्या असण्याची खूप काळजी घ्यायला लागला आणि त्याच्यामुळेच गेल्या काही वर्षांमध्ये या क्षेत्रामध्ये म्हणजे स्लिमिंग असेल अँटी एजिंग असेल ओबेसिटी असेल किंवा मग त्वचेच्या संदर्भातल्या विविध प्रकारच्या गोष्टींकडे आपण खूप जास्त लक्ष द्यायला लागलो कारण त्याच्यावरच आपली ग्रोथ ही अवलंबून असते त्याच्यावरच आपला प्रेझेन्स अवलंबून असतो शेवटी आपल्याला लोकांनी ओळखणं आपल्याला लोकांनी ॲप्रिशिएट करणं ही आपली एक वैयक्तिक गरज असते आणि त्यामुळेच आज आपण याच विषयावर बातचीत करत आहोत आत्ता माझ्याबरोबर या क्षेत्रामध्ये जवळपास वीस वर्षांपासून कार्यरत असलेले या क्षेत्रामध्ये लाखो पेशंट्सचा इप उपचार केलेले डॉक्टर अमित कारखानीस हे आहेत डॉक्टर अमित कारखानीस हे या क्षेत्रातले एक सेलिब्रिटी डॉक्टर आहेत असं म्हटल्यास वावगट ठरणार नाही कारण अनेक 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 नामांकित व्यक्तींवर त्यांनी आत्तापर्यंत सगळे उपचार केले आहेत दोन हजार पाच सालापासून डॉक्टर अमित कारखानेस या क्षेत्रामध्ये डॉक्टर त्वचाच्या माध्यमातून कार्यरत आहेत आणि या क्षेत्रातलं एक अत्यंत मोठं नाव म्हणून डॉक्टर अमित कारखानेस यांच्याकडे बघितलं जातं वास्तविक त्यांची अपॉइंटमेंट मिळणं हे आमच्यासाठी आज अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे सर सर्वप्रथम तुम्ही आज वेळ दिलात त्याबद्दल थँक्यू व्हेरी मच थँक्यू डॉक्टर त्वचा हे ठाणे शहरातलं एक अत्यंत प्रतिष्ठित अशा प्रकारचं नाव आहे कारण आ आपण म्हणू शकतो की डॉक्टर अमित कारखानीस इज पायनियर ऑफ धिस पर्टिक्युलर स्ट्रीम इन ठाणे असं म्हटलं चुकीचं ठरणार नाही आणि जवळपास गेल्या पन्नास वर्षांची वैद्यकीय परंपरा ही त्यांच्या घराण्याला आहे आणि माझ्या मते तुमचे आईवडील देखील वैद्यकीय क्षेत्रातच कार्यरत होते तर डॉक्टर अमित कारखानीस हे आज आपल्याबरोबर आहेत आणि आपण त्यांच्याबरोबर विशेषतः हेअर आणि स्लिमिंग या संदर्भात बातचीत करीत आहोत सर सर्वप्रथम मला थोडीशी माहिती डॉक्टर त्वचाबद्दल द्या इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे उपचार होत असतात सर डॉक्टर त्वचामध्ये आपण हेअर स्किन स्लिमिंग आणि अँटी एजिंगचे उपचार करतो uh, हेअरमध्ये प्रायमरीली आपण नॉन सर्जिकली जी आपण हेअर रिग्रोथ करू शकतो त्याच्यावर आमचा मेन उपचार आहे आपण हेअर ट्रान्सप्लांटीसुद्धा करतो स्किनमध्ये आम्ही लेझर्सद्वारा विविध स्किनच्या ज्या समस्या असतात त्याच्यावर आपण उपचार करतो जसं पिग्मेंटेशन असतं किंवा स्कार्स असतात किंवा ॲक्ने असतो त्याच्यावर आपण उपचार देतो स्लिमिंगमध्ये आपण वेट लॉस आणि इंच लॉस या दोन्ही क्षेत्रात उपचार देतो अँटी एजिंग ह्या सगळ्यांचं एक कॉम्बिनेशन असतं जे ॲक्स एक्सटर्नल अँटी एजिंग असतं आणि एक इंटरनल अँटी एजिंग पण असतं जसं आपलं वय वाढतं तसं आपल्याला आतूनही जसं आधी वाटायचं तसं ज्या वाटण्यासाठी ज्या ट्रीटमेंट्स असतात इंटरनली जे आय व्ही इंजेक्शन्स आय व्ही थेरपीज वगैरे असतात तेही आम्ही इथे ऑफर करतो गेस yes, uh, uh, ते दिलीप कुमारचं गाणं आठवतो का तुम्हाला की उडे जप जप जुल्फे तेरी कवारो का दिल धडके पण हल्ली ना uh, कवारो का दिल धडकण्याच्या ऐवजी बऱ्याचदा आपलंच दिल धडकायला लागतं ज्यावेळेस आपले केस जायला लागतात आणि हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो बऱ्याचदा ए एरवी जो आरसा आपल्याला नेहमी जवळ बोलत असतो ज्यावेळेस केस गळायला लागतात त्यावेळेस त्या आरशासमोर जाणं नको yes. असं वाटायला लागतं आणि yes. तरुणांमध्ये हा प्रॉब्लेम yes. yes. हल्ले दिसायला लागलेला आहे काय सांगाल सर अर्ली एजमध्ये हर्ली हेअर लॉस खूप मोठ्या प्रमाणात होतो आहे काय कारण आहेत सी प्रायमरिली हेअर लॉस जेव्हा एकदम अर्ली एजमध्ये होतो तेव्हा नॉर्मली डाएट इज द मेन फॅक्टर हल्ली जेवणामध्ये खूप सारे आपल्यात बदल झालेले आहेत आणि आय थिंक लॉट ऑफ डेफिशियन्सीज होत आहेत फ्रॉम अ अर्ली एज हल्ली फास्ट फूडचं प्रमाण वाढलं आहे so, आणि यू नो फ्रुट्सचा इंटेक वगैरे कमी झाला आहे इवन फ्रूट्सची क्वालिटी ही हल्ली बदलली आहे सो अगदी आम्ही बघतो की लोकं मुलं मुली एका अर्ली एजपासून येतात अँड डे हॅव सिमटम्स ऑफ व्हेरी अर्ली हेअर लॉस जिकडे त्यांचा स्कॅल पण दिसायला लागतो आहे डाएट कलेक्शन इज द मेन फॅक्टर जेव्हा आपल्याला अर्ली एजमध्ये हेअर लॉस दिसतो ऑफकोर्स हेअर लॉस जेनेटिक एक मेन रिझन असतं जे अनुवंशकता आपण बोलतो पण जेनेटिकली जरी केस वीक असेल तरी डज नॉट मीन की तुमचे केस जायला पाहिजे तरी आपण ते केस पुन्हा आणू शकतो त्याला इम्प्रूव्ह करू शकतो आणि ते, ते वाचूही शकतो सो so, हेअर इज समथिंग वेच यु you नो know, हल्लीच्या सायन्समध्ये आणि हल्लीच्या ट्रीटमेंट्सद्वारा आपण डेफिनेटली इम्प्रूव्ह करू शकतो आणि मेंटेनही करू शकतो नक्कीच अनेकदा आपण बघत असतो की केस म्हणजे एक माझा मित्र होता नाव त्याचं मी आत्ता मेन्शन नाही करत पण लिटरली ही लॉस्ट हिज कॉन्फिडन्स ड्यू टू हेअर लॉस आणि म्हणजे जो एक असा खूप असा उत्साहाचा सळसळता झरा होता ज्यावेळेस त्याचा हेअर लॉस व्हायला लागला त्यावेळेस लिटरली ही लॉस्ट हिज कॉन्फिडन्स पण ज्यावेळेस डॉक्टरांकडे आला आणि त्यांनी माझ्यामध्ये ट्रान्सप्लांट केलं होतं सर तुमच्याकडे आणि आज लिटरली ही इज फ्लरिशिंग करून लाख केस असतात त्यात साठ हजार टेम्पररी असतात आणि चाळीस हजार परमनंट असतात सहसा जे केस साईडला आणि पाठी असतात ते केस सहसा गळत नाही पण जे केस वरच्या भागात असतात ते जेनेटिकली डिफरंट असतात ते जेनेटिकली विकर असतात किंवा मोर ससेप्टेबल असतात काही हार्मोन्सला ते केस केव्हाही आपल्याला दिसतो जो मेल पॅटर्न बॉल्डनेस किंवा फिमेल पॅटर्न बॉल्डनेस आपण बोलतो सो दोज हेअर स्टार्ट फॉलिंग सहसा जिथपर्यंत पन्नास टक्के केस जात नाही तिथपर्यंत आपल्याला स्कॅल्प दिसत नाही एकदा स्कॅल्प दिसायला लागलं की यू हॅव टू अंडरस्टँड की ऑलमोस्ट पन्नास टक्के तुमच्या जे केसांचा व्हॉल्यूम आहे तो कमी झाला असेल त्याच्यानंतर जरी पाच किंवा दहा टक्के केस गेले तर असं वाटतं की के सगळे केस लास्ट सहा महिन्यातच गेलेत बरोबर सो सहसा कोणीही जो येतो तो, तो नॉर्मली हेच बोलतो की लास्ट सिक्स मंथ्समध्येच माझे सगळे केस गेले तिथपर्यंत माझे केस छान होते पण इट्स ॲक्च्युली नॉट लाईक दॅट इज अ जर्नी फॉर द लास्ट फोर अ फाय इयर्स ज्या तुमचे केस गळत चालले आहेत लकीली काय असतं की जे केस एक तीन ते पाच वर्षापर्यंत लाईक प्रिव्हियस इयर्समध्ये जे गेलेले आहेत ते आपण एका चांगल्या वेनी पुन्हाही आणू शकतो बेसिकली बघा आज जर तुमचा केस गळला तरी त्याचा जो फॉलिकल आहे तो फॉलिकल आत असतो त्या फॉलिकलला काही ट्रीटमेंट्स आहेत जे आपण सायंटिफिकली करून त्या फॉलिकल्समधून पुन्हा केस आणू शकतो दॅट इज द प्रिन्सिपल सो तुमचा लहानपणापासून जर केस एकदम विरळ असेल त्याला पण काही चेंज नाही करू शकत hmm. त्याला पण इम्प्रूव्ह नाही करू शकत बरोबर पण जर तुमचे केस लास्ट तीन ते पाच वर्षात गेलेले असतील तर ते आपण ट्रीटमेंट्स म्हणजे आम्ही आता डॉक्टर त्वचामध्ये आमची स्वतःची ट्रीटमेंट आहे जे आपण लेझर वापरतो प्लस आपण काही पेप्टाइड्स वापरतो कंडिशन मीडिया वापरतो एक्सोझोम्स वापरतो त्याच्या ट्रीटमेंट्स आपण महिन्याला एकदा करतो आणि hmm. दोच फॉलिकल्स वी कॅन रिज्युमिनेट की त्या hmm. फॉलिकल्समधून केस पुन्हा यायला पाहिजे सहसा चार महिन्यात सगळ्यांना रिझल्ट दिसून येतो सो hmm. फोर so, मध्ये एक आपल्याला इम्प्रुव्हमेंट दिसते केसांची आणि देन यू हॅव टू मेंटेन इट सो दिस इज द ट्रीटमेंट फॉर नॉन सर्जिकल हेअर रिग्रोथ आणि दुसरं ट्रीटमेंट म्हणजे हेअर ट्रान्सप्लांट असतं जेव्हा केस पाच वर्षापेक्षा जास्त काळातचे गेले असतात आणि किंवा स्कॅल शायनी झालं असतं तर आपण जे पाचशे केस आहेत जे परमनंट केस असतात जेनेटिकली डिफरंट असतात ते केस आपण एक एक केस काढून त्याला आपण पुढे घालतो ट्रान्सप्लांट सो तो एक दिवसाची प्रक्रिया असते एका दिवसात आपण अराऊंड तीन ते चार हजार केस पुन्हा आपण रोपण करू शकतो बरोबर ते एकदा केलं की ते परमनंट असतं सो प्रायमरिली जेव्हा आपण ट्रान्सप्लांट करतो तेव्हा ते केस वाढायला लागतात तीन महिन्यानंतर सिक्स आणि नाईन नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की जरी आपण ट्रान्सप्लांट केला तरी आज जे केस डोक्यावर आहेत ते पण परमनंट नाही आहेत hmm. ते पण केस गळत असतात तर तुम्ही सपोज आज माझ्याकडे आला आणि काही सपोज तुम्ही ट्रीटमेंट नाही केली आणि एक वर्षानंतर आला तर ऑब्विसली hmm. तुम्हाला नेक्स्ट वर्षात आज जे केस आहेत त्यापेक्षा कमी केस असणार बरोबर सो काही ट्रीटमेंट असतात टू प्रिव्हेंट हेअरफॉल म्हणून hmm. आपल्याला केस मेंटेन ठेवायला लागतात इम्प्रूव्ह करायला लागतात आणि मग आपल्याला ते करायला लागतात एक्झॅक्टली exactly. हेअर uh, ट्रान्सप्लांटच्या <coughs> संदर्भात आता सर बोलिल पण सर एक तुमची ओळख बरेच माझे मित्र या क्षेत्रात आहेत ते देतात की नैसर्गिकरित्या सुद्धा तुम्ही हेअर uh, ग्रोथ करून देतात त्या संदर्भात सुद्धा सर सांगा सी दिस इज द मेन ट्रीटमेंट आम्ही नैसर्गिकपणे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट लोकांचे केस आज जे असतात ते फोर मंथ्समध्ये आपण चेंज करू शकतो लाईक असे सगळ्यांनाच काही फॉलिकल्स असतात जे डॉर्मंट असतात ज्यातून केस नाही येते आपण ट्रीटमेंट्स जसं मी बोललो लेझर करतो पेप्टाईट्स करतो कंडिशन मीडिया वापरतो इट्स कम्प्लिटली पेनलेस तुम्ही येता एक पंधरा मिनटाची ट्रीटमेंट असते प्लस आम्ही काही औषधं वगैरे दे देतो दे दे की डाएट म्हणजे तुमचे जे डेफिशियन्सीज वगैरे आहेत ते करेक्ट करण्यासाठी आम्ही काही विटॅमिन्सच्या गोळ्या वगैरे देतो प्लस काही सोल्युशन्स येतो वापरायला आणि फोर मंथ्स मध्ये यु डेफिनेटली हॅव अ चेंज सो so दोन महिन्यात जर तुमचे केस गळत असेल तर ते इम्प्रूव होऊन जातात आधी आणि मग फोर मंथ्स मध्ये तुम्हाला केसांना इम्प्रुव्हमेंट दिसते म्हणजे ज्यांना काही सर्जरीज वगैरे करायच्या नसतील अशांसाठी सुद्धा हे तुम्हाला निराश व्हायची गरज नाही आहे कारण खूप सारी अशी इथे उदाहरणं सरांकडे असतात की जे बाहेर बसलेले असतात पेशंट आणि त्यांच्या हेअर्समध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ग्रोथ दिसून येते साधारणपणे सर आ, आ, मेल आणि फिमेल मध्ये हा रेशो कसा असतो ऍक्च्युली हेअर लॉस सगळ्यांनाच अफेक्ट करतो ऑब्व्हिअसली मेल्स आर मोर नॉन कांडे लगेच दिसून येतात जो पॅटर्न असतो तो दिसून येतो पण आता ऑलमोस्ट नाईन्टीन ट्वेंटी ऑलमोस्ट सिक्स्टी पर्सेंट मेल्स येतात फॉर्टी पर्सेंट फिमेल्स येतात हेअर लॉस साठी आणि फिमेल्स आर व्हेरी व्हेरी कन्सर्न कारण फिमेल्सचे जर केस कमी विरळ झाले तर त्यांना एकदमच त्यांचा कॉन्फिडन्स अफेक्ट होतो बरोबर राईट सो मेल्स फिमेल्स दोघांचा कॉन्फिडन्स हेअर लॉसनी खूप अफेक्ट होतो सो हेअर इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट ऑफ प्रायमरी इम्पॉर्टन्स दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता जे बोलला की हेअर मेंटेन करणं हे सर्वात इम्पॉर्टंट असतं असे खूप पेशंट असतात जे डायरेक्ट जाऊन हल्ली खूप ॲड्स वगैरे येतात ते डायरेक्ट जाऊन ट्रान्सप्लांट वगैरे करतात पण त्यांना हे समजत नाही की जे केस आज डोक्यावर आहेत ते जर मेंटेन नाही केले किंवा ते सुधारले नाही तर ट्रान्सप्लांटचा फायदा नाही होत सो so, जी ट्रीटमेंट हेअर मेंटेनन्सची असते प्लस हेअर इम्प्रुव्हमेंटची असते जे नैसर्गिक जे मी तुम्हाला सांगितलं ती अनिवार्य असते ती करायलाच पाहिजे नंतर ट्रान्सप्लांट करायचा नाही तर सेकंड थिंग पण तुम्ही जर हे नाही केलं आणि फक्त ट्रान्सप्लांट केलं तर इट इज अनलाइकली किल बी व्हेरी हॅपी विथ द रिझल्ट एक्झॅक्टली सो इट इज कॉम्बिनेशन ऑफ ट्रीटमेंट्स आणि आपल्याकडे वेगवेगळे उपचार असतात बरोबर सो कॉम्बिनेशन करून आपण सर्वात बेस्ट रिझल्ट केसांचा आणू शकतो सर हेअर बरोबरच आणखी एक गोष्ट जी विशेषतः मला पण सतावत असते ओबेसिटी म्हणजे uh, बऱ्याचदा असं असतं की सरांकडे जेवढे आपण बाहेर पेशंट बघत असतो ओबेसिटीचा सुद्धा सर आजच्या तारखेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे काय कुठल्या लेवलचा प्रॉब्लेम आहे काय सी ओबेसिटी इज अ बिग हेल्थ प्रॉब्लेम ओके हल्ली असं ओबेसिटीमध्ये काय असतं एक वेट लॉस असतं आणि एक इंच लॉस असतं आतापर्यंत इंच लॉसचे काही ट्रीटमेंट होते जिकडे आपण जे फॅट बोलतो जे सबक्युटेनियस फॅट बोलतो फॉर एक्झाम्पल त्याला काही ट्रीटमेंट असतात नॉन सर्जिकली जी आपण ती कमी करू hmm. शकतो पण मेन ओबेसिटी हे जे विसरल फॅट असतं किंवा जे बॅड फॅट असतं त्यांनी वेरियस हेल्थ कॉम्प्लिकेशन होतात जसं डायबिटीज होतं आणि ऑल रिलेटेड कॉम्प्लिकेशन जे होतात सो ओबेसिटी इज अ नंबर वन किलर ऍक्च्युअली तुम्ही जर बघितलं तर आतापर्यंत ओबेसिटीवर फक्त वेट लॉस म्हणजे डायट एक्सरसाइज हाच उपचार होता hmm. हल्ली ऑब्वियसली काही सर्जरीज पण आहेत ज्यांचं वेट खूपच जास्त असतं बेरियाट्रिक सर्जरीज जे बोलतो mm. आ, की त्याच्यात आपण स्टमकची साईज वगैरे बदलतो आणि त्यांनी एक वेट लॉस होणारच आहे इन द नेक्स्ट यु नो इन द नेक्स्ट इयर टू इयर्स तुमचं वजन ऑलमोस्ट थर्टी फोर्टी पर्सेंट कमी होतं no. पण खूप लोकांना सर्जरी ही नसती करायची mm. आता नवीन रेव्होल्युशन झालेलं आहे की काही इंजेक्शन्स वगैरे आलेले आहेत mm. जे आपण वीकली वगैरे देतो आणि त्याच्यात तुमच्या डायटवर फुल कंट्रोल राहतो मेन ओबेसिटीमध्ये चॅलेंज जो असतो तो डायटिंगचा असतो बरोबर आणि डायटिंग करणं इज क्वाईट डिफिकल्ट पहिलं म्हणजे पर्सन हॅज टू बी सेल्फ मोटिवेटेड फक्त तुम्ही मोटिवेटेड असता तेव्हाच तुम्ही एक वेट लॉसची जर्नी चालू करू शकता त्याच्या डाएट आणि एक्सरसाइज हे दोन मेन पिलर्स असतात वन एनिवन हॉन्ट टू यु नो रिड्यूस ओबेसिटी कॉम्पर ओबेसिटी टू इन अ बेटर शेप वाईज आता डायटिंगसाठी जे सर्वात डिफिकल्ट असतं त्याच्यासाठी जसं बोललो काही इंजेक्शन आहेत जे आपण विकली देतो त्यांनी तुम्ही डायटिंगवर इझिली कंट्रोल करू शकता त्याच्यामुळे तुमची हेल्थ इम्प्रुव्हमेंट तुम्हाला खूप दिसते इनफॅक्ट ह्याच्यात आपण तीन महिन्याचा जेव्हा कोर्स करतो आपण ऑलमोस्ट टेन पर्सेंट बॉडी वेट खूप लोकांमध्ये आपण कमी करू शकतो आणि मेन त्यात हे असतं ना की तुम्ही जेव्हा मग स्वतः जेव्हा तुम्ही कमी खायला वगैरे लागता तुमचं स्वतःच एक लाईफस्टाईल मॉडिफिकेशन व्हायला पाहिजे कारण दॅट गिव्ह यू इनफ बेसिकली इम्प्रूव्ह टू अंडरस्टँड हाऊ युअर हेल्थ इज इम्प्रुव्हिंग आणि मग त्याचा बेनिफिट तुम्ही आता जे सांगत होतात की खूप साऱ्या ट्रीटमेंट त्याच्यामध्ये आता अवेलेबल आहेत पण ज्या लोकांना त्या बॅरेट्रिक सर्जरीज वगैरे करायच्या नसतात अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल सो so, आधी त्यांना काही ऑप्शन नव्हता एक्सेप्ट डायट एक्सरसाइज पण आता सेम बेरियाट्रिक सर्जरीचे जे रिझल्ट वगैरे असतात त्याचा जो बेनिफिट असतो तो आपण हे जे आहे इंजेक्शन आहेत जे वीकली इंजेक्शन असतात प्लस आपण काही मशीन्सचा वापर करतो त्या दोघांचं एक कॉम्बिनेशन ट्रीटमेंट देतो सो लाइक अ सेट प्रत्येक महिन्याला एक तीन ते चार किलो वजन खूप छान प्रमाणे कमी होतं बेस्ट थिंग असं हे असतं की जे विसरल फॅट असतं जे बॅड फॅट असतं ते कमी होतं म्हणून तुम्हाला वेरियस ब्लड पॅरामीटर्स किंवा लिव्हर फंक्शन टेस्ट किंवा रिन्युअल फंक्शन टेस्ट त्याच्यात तुम्हाला एक इम्प्रुवमेंट दिसायला लागते सो लाईक आय सेड वन मंथ आणि नॉर्मली पण लोकांना जेवढ्या महिन्या करायचा आहे की त्यांचं आयडियल वेट जे अचीव्ह करायचं आहे ते आपण हळूहळू ते अचीव्ह करू शकतो याची सर म्हणजे कॉस्टिंग काय असते So, ह्याची कॉस्ट वर्ल्ड वाईड अराउंड एक लाख रुपये महिन्याला असते okay, पण आता इकडे आपण इंडियामध्ये सध्या जस्ट अप्रूव्ह वगैरे झालेलं आहे तर इंडियामध्ये अराउंड आपण साठ हजार महिन्याच्या हिशोबाने फार्मसी कॉस्ट इंजेक्शनची कॉस्ट राईट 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 आणि त्याच्याबरोबर आपण काही मशीन ट्रीटमेंट करतो त्याची एवढी काही कॉस्ट असते म्हणजे आपण जर का बघायला गेलो तर बऱ्याचदा आपल्या गाडीवर सुद्धा आपला एवढा खर्च अनेकदा होत असतो इतर गोष्टींवर आपण खर्च करत असतो पण स्वतःच्या स्वतःच्या लुक्सवर किंवा स्वतःच्या हेल्थसाठी आपण डेफिनेटली त्याच्यावर अधिक कॉन्शियस असायला पाहिजे बऱ्याच सर असं असतं ना की लोकांना लेट गो अशा प्रकारचा एक ॲप्रोच असतो अशा लोकांना तुम्ही काय सांगाल बाय इट इज नेसेसरी की तुमची जी काही स्लिमिंगची ट्रीटमेंट आहे ही करणं गरजेचं का आहे याच्यातनं कुठल्या कुठल्या प्रकारच्या कॉम्प्लिकेशन्स होत असतात प्रायमरली लाईक आई सेड यू नो वेट लॉस ओबेसिटी इज द नंबर वेट लॉस नाही पण ओबेसिटी इज द नंबर वन किलर ओबेसिटी म्हणून खूप जास्त तुम्हाला बाकी कॉम्प्लिकेशन्स होतात जसं शूज यायला लागते मध्ये पायंचे सूज तुम्हाला मध्ये डिफिकल्टी येते डायबिटीज इज खूप हायर प्रपोर्शन येतं जे लोकांचं वेट जास्त असतं आणि ह्या सगळ्यांना काही उपचार नव्हता आधी राईट एक्सेप्ट डायट एक्सरसाइज किंवा जेव्हा एरियाट्रिक सर्जरी झाले तेव्हा इट इज नॉट अबाउट हाऊ यू लुकचुली लुक लुक्स आर ओके ऑल लुक्स आर एक्सेप्टेबल त्याच्यात काहीच फरक पडत नाही पण तुम्हाला हेल्थवाइज विचार करायला पाहिजे जर तुमचं वजन खूप वाढलेलं आहे तर तुमच्या बॉडीमध्ये बाकी ऑर्गन्स ऑर्गन्सवर खूप प्रेशर येतोय लोड येतोय त्याच्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत ज्या तुमची क्वालिटी ऑफ लाईफ इफेक्ट होते आणि नंतर ऍज यू ग्रो ओल्डर तुम्हाला हेल्थ आपल्याला रिअलाइज होते की हेल्थ इज वन ऑफ मेन थिंग्स सो नंतर आपल्याला जे प्रॉब्लेम्स होणारे आहेत ते आपण कसं अवॉइड आज करू शकतो यु नो इन अ हेल्दी वे इन असिस्टेड मॅनर त्या आपण आज पॉसिबल आहेत ह्या नवीन संशोधनामुळे तसं बाकी ट्रीटमेंट ही असतात स्लिमिंगच्या बॉडी शेपिंगच्या वेट लॉसच्या इंडस्ट्रीमध्ये प्रॉब्लेम असा आहे की हल्ली आपण सगळे ॲड्स बघतो की यु नो एका आठवड्यात एक किलो कमी दोन किलो कमी आणि मोस्ट ऑफ दीज पीपल आर बेसिकली वर्किंग ओनली ऑन वॉटर लॉस आणि वॉटर लॉस करून तो वेट लॉस आहे तो कधीही राहत नाही hmm. ते वेटचं पुन्हा ते होणारच आहे जेव्हा तुम्ही यु नो वॉटर इनटेक वगैरे नेट करता सो दॅट इज प्रॉब्ली नॉट द राईट वे टू डू इट पण येस मशीन्स डेफिनेटली डू हेल्प पण अल्टिमेटली डाएट एक्सरसाइज हे दोन मेन गोष्टी आहेत ज्यानीच तुम्ही वजन कमी करू शकता डाएट जे डिफिकल्ट राहतं त्याच्यासाठी हा उपचार करून तुम्ही डायटवर कंट्रोल आणू शकता सो एक्सरसाइज तुम्हाला करायलाच पाहिजे त्याच्याबरोबर अँड देन इट परफेक्ट रिझल्ट सर एखादा पेशंट ज्यावेळेस तुमच्याकडे येतो त्यावेळेस तो थोडासा ओबेज असेल आणि ज्यावेळेस तुमची ट्रीटमेंट पूर्ण होते आणि त्याच्यानंतर खूप फरक पडतो अशा पेशंटच्या साधारणपणे काय प्रतिक्रिया असतात सर ते खूप खुश असतात पहिलं म्हणजे त्यांचं फुल यु नो जेव्हा कोणालाही कोण बोलतं की तुमचं वजन कमी झालं डिवन ऑलवेज फील्स गुड लोक्स तर एक झालं पण बेसिकली हेल्थ वाईज दे फील बेटर त्यांचे एनर्जी लेवल्स वाढलेले असतात दे फील डुईंग मोर थिंग्स त्यांचं एक बेसिकली सोशल एक्सेप्टन्सी वाढतं पण मोर इम्पॉर्टंटली लाईक अशा हेल्थ त्यांची इम्प्रूव्ह झाल्यामुळे त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ वाढते आर लॉट मोर हॅपिअर दे आर लॉट मोर फिट दे लाईक टू डू थिंग्स म्हणजे त्यांच्यात बेसिकली ते जास्त गोष्टी करायला लागतात जास्त एक ऍक्टिव्ह लाईफ त्यांना आवडते टू लीड द लाईफ एक्झॅक्टली सर जाता काय सांगाल हेअर आणि स्लिमिंगच्या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना जाता काय सांगाल मी हे सांगेन की आधी असं होतं पण यु नो लास्ट टेन इयर्स बॅक असं होतं की अनुवंशकतामध्ये जर तुमच्या वडिलांचे आईच्या साईडचे केस जर कमी असतील तर तुमचेही केस जाणार आहे दॅट इज नॉट ट्रू आज आपण केस मेंटेन करू शकतो इम्प्रूवही करू शकतो आणि पुन्हाही आणू शकतो स्लिमिंगमध्ये मध्ये आहे सट सेड डाएट ऐक एक्सरसाइज आर द बेस्ट वेज टू रिड्यूस वेट तुम्ही स्वतःचा करू शकला तर दॅट इज द बेस्ट थिंग पण ज्यांना एक असिस्टन्स लागतो हल्लीत जे औषधं आता आलेली आहेत आणि वीकली आहेत त्याचा तुम्ही लाभ घेऊन ती ही जर्नी तुम्ही चांगल्या प्रमाणे चालू करू शकता तर हे होते डॉक्टर अमित कारखानिस खूप सुंदर पहिली गोष्ट हे सेंटर यांचं जे आहे हे अप्रतिम अशा प्रकारचं सेंटर आहे इथे आल्यानंतर तुम्हाला असं निश्चितपणे वाटतं की येस आपण एका परफेक्ट हातामध्ये आलेलो हो, आहोत परफेक्ट डॉक्टरकडे आलेलो हो, आहोत कारण सरांशी भेटल्यानंतरच तुमचा जो आत्मविश्वास आहे हा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत असतो सरांची जर का अपॉइंटमेंट हवी असेल तर स्क्रीनवर काही क्रमांक दिलेले आहेत त्या नंबरशी तुम्ही संपर्क साधा अपॉइंटमेंटनेच सर फक्त भेटतात त्या व्यतिरिक्त ते भेटू शकत नाही बिकॉज ही इज व्हेरी बिझी पर्सन आणि सर तुम्ही आमच्याशी बोललात आणि खूप चांगलं मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद थँक्यू रोटरी क्लब ऑफ ठाणे अमिगोज आणि समर्थ भारत व्यासपीठ आयोजित तसंच आई फाउंडेशन आणि शिवभक्त प्रतिष्ठान या संस्थांच्या संयुक्त सहकार्याने दिनांक 21 सप्टेंबर 2024 हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे स्वच्छ सागर सुंदर सागर हा एक आगळा वेगळा उपक्रम सकाळी सव्वा सात ते सव्वा नऊ वाजेपर्यंत गायमुख चौपाटी येथे निमंत्रक रोटरी क्लब ऑफ ठाणे श्री संजय राज्य शासनाची मुख्यमंत्री माजी लाडकी बहिणी योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी शक्ती दूत ऍप वरून किंवा पोर्टल वर भरता येईल ज्या बहिणींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सीआरपी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण सीपी गोयंका इंटरनॅशनल स्कूल नर्चरिंग टॅलेंट ऍट यंग एज फॉर स्पोर्ट्स अँड परफॉर्मिंग आर्ट्स इन ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goyanka is the intelligent choice.